काय विचार करताय? लाख 2 लाख रुपये बॅलन्स आहे, तेवढा पैसा गुंतवून तुम्ही जर टुरिस्ट लाईनमध्ये यायचा विचार करताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की या व्हिडिओला कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ. काल मला दिव्यागरमध्ये एक ड्रायव्हर मित्र भेटला. तो दुसऱ्याच्या गाडीवरती काम करतो, त्याला 30,000 रुपये पगार आहे. त्यांनी मला सांगितलं की समाधान भाऊ, माझ्याकडे लाख 1.5 लाख रुपये बॅलन्स आहे. माझे बरेच मित्र मला म्हणतात रूमवरचे की आता तू गाडी घे स्वतःची आणि या व्यवसायामध्ये उतर. त्यानंतर मी त्याला विचारलं, तुझ्या मागं काही लोन हप्ते वगैरे काय आहेत का? तर त्यांनी सांगितलं की समाधान भाऊ, एक 10,000चा हप्ता आहे आणि माझ्या आईचा 3,500चा बचत गटाचा हप्ता आहे. मी त्याला समजून सांगितलं की भाऊ बघ म्हणलं, तू कामाला आहे 30,000 पगारानं, 10,000 हप्ता जातो, आईचा 3,500 बचत गटाचा हप्ता जातो, राहिलेल्या पैशामध्ये तू स्वतःचा उदरनिर्वाह करून तू घरी थोडीफार शिल्लक रक्कम देतो. तुझ्याकडे लाख 1.5 लाख रुपये बॅलन्स आहे. इन केस तू 2 महिने कामाला गेला नाही, आजारी पडला, तर त्या लाख 1.5 लाख रुपयाच्या बॅलन्समधून तू तो हप्ता भरू शकतो, बरोबर? जर तू ते 1.5 लाख रुपये भरून गाडी घेतली तर सध्या टुरिस्ट लाईनमध्ये महिन्याला 25-30 हजाराच्या वरती कुणी कमवू शकत नाही. हा माझा अनुभव आहे आणि हे मी बऱ्याच लोकांकडून ऐकतोय, ही गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. मित्रांनो बघा, बऱ्याच यंग जनरेशनच्या पोरांना आता वाटतं की टुरिस्ट गाडी घेतली तर फिरायलाही भेटतं आणि पैसाही मिळतो. परंतु मित्रांनो तसं नसतं. या व्यवसायामध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला या व्यवसायामध्ये आल्यानंतर 6-7 महिने तर अनुभव घ्यायला लागतात. काय म्हणतात ना, टाकेचे गाव सोसल्याशिवाय देव पावत नाही, तसा हा प्रकार आहे. ज्या मित्रांना वाटतं की आपण या व्यवसायामध्ये येऊन पैसे चांगले कमवू शकतो, तर हा तुमचा गोड गैरसमज आहे मित्रांनो. या व्यवसायात येण्याच्या अगोदर विचार करा की या व्यवसायात आल्यानंतर आपला वैयक्तिक कॉन्टॅक्ट किती आहे, आपली सहनशीलता किती आहे, आपण लोकांचं किती बोलणं सहन करू शकतो. या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन या व्यवसायामध्ये उतरा. लाख 1.5 लाख रुपये भरून गाडी तुम्हाला अवश्य मिळेल, कुठल्या तरी योजनेमधून तुम्हाला आरामशीर गाडी मिळून जाते. परंतु त्या योजनेमधून गाडी घेतल्यावर तुम्हाला गाडीचा हप्ता तर भरणेच आहे. तो गाडीचा हप्ता भरण्यासाठी तुम्हाला किती पळावं लागतं हे त्या ड्रायव्हर लोकांना विचारा जे सध्या टुरिस्ट व्यवसायामध्ये आहेत. त्यामुळे मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की हातचं सोडून धावत्याच्या मागे पळू नका. तुम्ही जे काम करताय त्या कामामध्ये तुमचा बेस्ट द्यायचा प्रयत्न करा आणि त्या कामामध्ये जर तुम्ही बेस्ट दिलात तर नक्कीच तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. आहे एखाद्याची इच्छा गाडी घ्यायची, आवर्जून घ्या, परंतु केव्हा? जेव्हा तुमच्या डोक्यावरती एकही रुपया दुसऱ्याचं कुणाचं कर्ज नसेल तेव्हा गाडी व्यवसायामध्ये या. मी स्वतः भोगलेलं आहे, अजूनही लोकांचं कर्ज फेडतोय. एक 6 ते 7 महिन्यापूर्वी माझ्यावरती मरण्याची वेळ आली होती. त्यामुळे मी उदाहरण दुसऱ्याचं कधी देत नाही, मी स्वतःचं उदाहरण देत असतो. ज्यांना माझी खरी परिस्थिती माहिती आहे ते नक्की त्या व्हिडिओला कमेंट करतील. त्यामुळे ड्रायव्हर मित्रांनो, ह्या व्यवसायात येताना अगोदर आपल्या डोक्यावरती कुणाचं कर्ज आहे का नाही याची काळजी घ्या आणि जर तुमच्याकडे कर्ज नसेल तर आवर्जून या व्यवसायामध्ये या. एकच हप्ता जर तुमच्या डोक्यावरती असेल तर तुम्ही आरामशीर भरू शकता या व्यवसायातून.
पण जर 2-3 हप्ते असतील तर तुमच्याच्याने ते भरणं होत नाही, त्यामुळे पुन्हा तुम्ही पूर्णपणे डिप्रेशनमध्ये जाता. आणि म्हणतात ना, अग्नीतनं उठून फुफुट्यात पडणे, हा काय प्रकार असतो तो त्यावेळेस कळतो ज्यावेळेला आपल्यावरती वेळ येते. पवपव म्हणायला सगळे असतात, पण बुडायला लागल्यावरती कुणीही येत नाही. नक्कीच मला कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि फॉलो करा.